नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
जुळल्या रेशीमगाठी भाग बत्तीस. कॉलेजला आल्यापासून गीतिका खूप नर्व्हस होती. आज कॉलेजला फारशी प्रेझेंटी नव्हती. रक्षाबंधन जे होतं. गीतिकाचा ग्रुप मात्र हजर होता. लेक्चर सुरू व्हायला उशीर असल्याने त्यांची भंकस चालू होती. यार वरुण धवन कसला हँडसम दिसतो ना? रुद्रा म्हणाली. ना ना बच्ची, त्यापेक्षा हँडसम तर विक्की कौशल दिसतो. सोनिया म्हणाली. ए पण मला रणबीर कपूर आवडतो. दीक्षा म्हणाली. ए काय चाललंय तुमचं हे मध्येच वरुण रणबीरचं काय टुमणं काढलंय? आज रक्षाबंधन आहे, व्हॅलेंटाईन डे नाहीये हा आवडतो तो आवडतो करायला. गौतम वैतागत म्हणाला. व्हॅलेंटाईन डे असला तरी ते थोडीच यांना भीक घालणारेत. रितेश हसत म्हणाला. असू दे असू दे. गीतिका, तू सांग ना तुला कुठला हिरो आवडतो? सोनियाने विचारलं. देवांश. गीतिका तंद्रीत बोलून गेली. ओ ओ कोणाला तरी जीजूंची खूप आठवण येतेय. हम्म. सोनिया आणि रुद्रा तिला चिडवत म्हणाल्या तसं ती गोरीमोरी झाली. तिने पटकन चेहरा वळवून घेतला. गीतिका, ए गीतिका, परत एकदा सांग ना. रुद्रा तिला चिडवत म्हणाली. काही नाही ते असंच माझं. गीतिका बोलताना अडखळत होती. असं कसं? तुला जीजू खूप आवडतात ना? सांग ना. सोनिया डोळे मिचकवत म्हणाली. सोनिया, तुला एक गंमत सांगू का ज्यावरून तुला कळेल तिला जीजू किती आवडतात ते. दीक्षा हसत म्हणाली. सांग ना दीक्षा. रुद्रा डोळे मिचकवत म्हणाली. आपल्या गीतूने जीजूंना. दीक्षा बोलत होती. दीक्षा प्लीज ना. गीतिका म्हणाली. ए दीक्षा सांग ना यार. गीतिकाने काय? रुद्रा दीक्षाला फोर्स करू लागली. तेवढ्यात स्नेहा क्लासमध्ये आली तसं गीतिकाने सुटकेचा श्वास घेतला. सगळेजण लेक्चरला लक्ष देऊ लागले. गीतिकाचं मात्र लेक्चरला लक्ष नव्हतं. एकीकडे सूरजची आठवण तर एकीकडे ते फोटो. याबाबत देवांशसोबत बोलावं की नको याचा विचार करत होती. तिच्या चेहऱ्यावर अस्वस्थपणा जाणवत होता. एवढं लेक्चर झालं की घरी निघून जायचं असं तिने मनाशी ठरवलं आणि समोर पाहू लागली. लेक्चर संपल्यावर गीतिकाने नोटबुक बॅगमध्ये भरली. दीक्षा, सोनिया, मी घरी जाते. गीतिका बोलली. काय झालं गीतू, काही प्रॉब्लेम आहे का? दीक्षा म्हणाली. नाही गं, प्रॉब्लेम असा काही नाही, पण मला जरा बरं वाटत नाही. गीतिका म्हणाली. अगं पण तू जाणार कशाने? तू तर गाडी पण आणली नाहीस. दीक्षा म्हणाली. मी कॅब करून जाते. देवांश लेक्चरमध्ये बिझी असतील, त्यांना डिस्टर्ब करायला नको. गीतिकाने बॅग खांद्याला अडकवली आणि क्लासरूमबाहेर पडली. हिला काय झालं? असं अचानक निघून का गेली? रुद्रा बोलली. बहुतेक सूरजदादाची आठवण येत असावी. मी तिला नंतर कॉल करेन. दीक्षा म्हणाली. पुढील लेक्चर सुरू झालं तसं सगळेजण लेक्चर ऐकण्यात गढून गेले.
गीतिका कॅब करून घरी निघून आली. तिने निघताना देवांशला मेसेज टाकून ठेवला होता. तिला लवकर आलेलं पाहताच आईंना आश्चर्य वाटलं. गीतिका, आज तू लवकर कशी काय आलीस? तब्येत वगैरे ठीक आहे ना? आई बोलल्या. हो आई, ठीक आहे, गीतिका म्हणाली. बरं आई. आई, काही काम आहे का? असेल तर मी चेंज करून येते, गीतिका म्हणाली. सगळं आवरलंय, तू आरामात खाली आलीस तरी चालेल, आई म्हणाल्या. बरं ठीक आहे. गीतिका रूममध्ये निघून आली. आल्या आल्या तिने बॅग टेबलवर ठेवली आणि फ्रेश व्हायला निघून गेली. फ्रेश होऊन आल्यावर तिने स्वतःला बेडवर झोकून दिलं. तिच्या डोक्यात सूरजचे विचार चालू होते. त्याला कॉल करायला म्हणून तिने मोबाईल हातात घेतला. काय करू? लावू का दादाला कॉल? पण मीच का? का फक्त मलाच त्याची आठवण येतेय? त्याला माझ्याबद्दल काहीच वाटत नसेल का? मी त्याची किती आठवण काढतेय आणि तो आहे जो कदाचित मला विसरला असेल. तिच्या मनात उलटेसुलटे विचार चालू होते. तेवढ्यात खालून आवाज आला. हा आवाज तर सूरजदादासारखा वाटतोय. पण तो इकडे कसा काय येईल? मला ना भास होतायत, बाकी काही नाही, गीतिका स्वतःशी बोलली. गीतिका, ए गीतिका, खाली ये बाळ, आईंची हाक आली. हो आले आले. गीतिका पटकन बेडवरून उठली आणि खाली यायला निघाली. ती खाली आली. बघते तर समोर सूरज उभा होता. तो संपूर्ण भिजला होता. गीतिका, बघत काय बसलीस बाळ? याला आधी रूममध्ये घेऊन जा. देवांशचे कपडे दे त्याला घालायला. बघ किती भिजलाय तो, आई काळजीने म्हणाल्या. हो हो आई देते, गीतिका स्वतःला सावरत म्हणाली. गीतिका सूरजला घेऊन रूममध्ये आली. तिने त्याला चेंज करायला कपडे दिले आणि बाहेर थांबून राहिली. सूरज असा अचानक आल्याने ती थोडी भांबावली होती. तिचा अजूनही विश्वास बसत नव्हता की सूरज तिला भेटायला घरी आलाय. ती विचार करत असताना सूरज चेंज करून बाहेर आला. गीतू, सूरजने तिला हाक मारली. अं, तू चेंज केलं का? बरं वाटतंय का आता? गीतिका म्हणाली. हो ठीक आहे, सूरज बोलला. तू खाली चल, तुझ्यासाठी चहा बनवते. गरम चहा पोटात गेला की बरं वाटेल, गीतिका म्हणाली. हो, सूरज बोलला. गीतिका खाली जायला निघाली तेवढ्यात सूरजने तिला हाक मारली. गीतू, सूरज म्हणाला. काय? गीतिका बोलली. रागावलीय ना तू माझ्यावर? सूरज म्हणाला. नाही ते, तू चल ना खाली, गीतिका विषय बदलत म्हणाली. हम्म, चल. सूरजने तिला जास्त छेडलं नाही. दोघेही खाली निघून आले. सूरज बाबांसोबत बोलत बसला तर गीतिका त्यांच्यासाठी चहा करायला किचनमध्ये गेली. चहा झाला तसं तिने सगळ्यांना चहा दिला आणि ती आत निघून आली. गीतिका, देवांशला कळवलं का सूरज आलाय ते? बाबा म्हणाले. नाही बाबा, त्यांना सांगायचंय, गीतिका बोलली. बरं मी सांगतो त्याला, बाबा म्हणाले. रक्षाबंधन असल्याने आईंनी साग्रसंगीत जेवण केलं होतं. संध्याकाळी रेणू देवांशच्या आवडीची रेसिपी बनवणार होती. जेवण बनवून झाल्यावर गीतिकाने जेवणाची तयारी घेतली.
अहो, देवांश काय म्हणाला, कधीपर्यंत येईल? आई बोलल्या. त्याला यायला उशीर होणार आहे, आपण जेवून घेऊ. बाबा म्हणाले. बरं ठीक आहे. रिया, बासुंदी बाहेर घेऊन जा नाहीतर विसरशील. आई म्हणाल्या. आज चक्क बासुंदी? आत्या, तू तर सकाळी याबद्दल काही बोलली नाही. रिया म्हणाली. गीतिकाने केलेय. आई बोलल्या. ओ वहिनी, एकदम मस्त मेनू बनवलास तू, बासुंदी पुरी. रिया बोलली. तू माझ्यावर कितीही रागावली असली तरी मला माहितीय तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे. तू दरवर्षी माझ्यासाठी स्वतःच्या हातून बासुंदी पुरी बनवते. सॉरी गीतू, खरंच सॉरी. तुझे हात हातात घेऊन तुझी माफी मागायचीय. बोल ना गं माझ्याशी. सूरज मनातल्या मनात म्हणाला. सूरज, चल जेवून घेऊ. बाबा त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले. हो. सूरज म्हणाला. सूरज आणि बाबा जेवायला निघून आले. देवांश आणि रेणू कॉलेजला गेले होते तर राहुल आरती कामावर. कामावरून सुटल्यावर परस्पर ते आरतीच्या घरी जाणार होते. जेवण झाल्यावर बाबांनी सूरजला रूम दाखवली आणि त्याला आराम करायला सांगितलं. पावसात भिजल्यामुळे त्याला पडल्या पडल्या झोप लागली. गीतिका तिच्या रूममध्ये निघून आली. विचार करून करून तिलाही थकवा आला होता. ती पडल्या जागी झोपून गेली. इकडे कॉलेज सुटल्यावर पारितोष बाहेर पडला. रहदारी कमी पाहून त्याने गाडी बाजूला लावली. पाच मिनिटात एक मुलगा त्याला भेटायला आला. दोघेही गाडीत बसले. माझं काम केलंस? पारितोष म्हणाला. दादा, आज ती लवकर निघून गेली. पण मी रोज तिच्या बॅगेत इन्व्हलप टाकत होतो. अरे मग असं असताना ती अजून इतकी शांत कशी? एकतर ती मूर्ख तरी आहे किंवा तिचा देवांशवर जबरदस्त विश्वास आहे. पारितोष चिडत म्हणाला. ती मूर्ख तर बिलकुल नाही. हां, पण तिचा तिच्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास आहे. निदान तिच्या वागण्यातून तरी तसं जाणवतं. आज पण ती कॉलेजला आली तरी त्याच्याच विचारात होती. म्हणजे हिच्यावर काही परिणाम होईल असं वाटत नाही. असो, माझ्याकडे दुसरा प्लॅन आहे. आपण तो ट्राय करू. पारितोष बोलला. हो चालेल. हे बघ, तिला कळता कामा नये की हे सगळं तू करतोयस. समजलं ना? पारितोष म्हणाला. हो दादा, डोंट वरी. तसं ती शोधत होती, लक्ष ठेवून होती की हे सगळं कोण करतंय. पण मी तिला भनकही लागू दिली नाही. गुड. बरं चल नंतर भेटू. पारितोष म्हणाला. बाय. तो मुलगा गाडीतून खाली उतरला. त्याने आजूबाजूला पाहिलं आणि त्याच्या बाईकवर येऊन बसला आणि निघून गेला. पारितोषने गाडी स्टार्ट केली आणि तोही निघून गेला. पण त्यांना माहीत नव्हतं की त्यांच्यावर कुणीतरी लक्ष ठेवून आहे. पुण्याच्या पुढे एका जंगलात एका पडक्या घरात चार लोक जमले होते. सायबा, हे सगळं काय चाललंय? आजकाल आपला माल सारखाच पकडला जातोय. आज पण साठ लाखांचं नुकसान झालं. रामोजी.
रामोजी, आरं मला बी तेच कळना झालंय. त्या झोपडपट्टी परिसरात तर एक बी पोलीस तैनात नसतोय. असं असताना पोलिसांसनी बातमी जातेच कशी? सायबा, मला बी तेच कळना. सायबा, मला वाटतं आपलाच कुणीतरी फितूर झालाय बघ. त्याशिवाय पोलिसांसनी कळणं शक्य न्हाय. शामू, मला वाटतं आपण जागा बदलायला हवी. तुम्हासनी काय वाटतं? नरोबा. नरोबा, तुझं बोलणं बरोबर हाय. पण तो फितूर तर गावायला हवा ना? आजपर्यंत आपला किती माल पकडून दिलाय त्यानं. त्याला असंच सोडायचं व्हय? सायबा म्हणाला. न्हाय रं सायबा, आपण त्याचा बी बंदोबस्त करूच. पण लवकरच माल येणार हाय. तो कुठं उतरवायचा याचा बी इचार केला पाहिजे ना? नरोबा, व्हय, त्यासाठी मी एक जागा ठरवली हाय. तिकडे उतरवू. कायबी करून हा माल पोलिसांच्या ताब्यात जाता कामा नये. शामू, व्हय व्हय. रामोजी, चला लागा कामाला. साहेबा. चौघांनी आपापली कामं समजून घेतली आणि निघून गेले. त्यांना हाच प्रश्न पडला होता की झोपडपट्टीतून ही माहिती लीक होतेच कशी? देवांशला घरी यायला साडेचार वाजले. आई बाबा बाहेर बसून होते. तुम्ही दोघे बाहेर का बसलायत? आई, पाऊस किती आहे, उगाच सर्दी ताप व्हायचा. देवांश म्हणाला. अरे आत्ताच उठून बाहेर आलो. बाबा म्हणाले. अच्छा, बरं सूरज कधी आला? देवांश म्हणाला. बारा साडेबाराच्या दरम्याने आला. आला तेव्हा खूप भिजला होता. आज पाऊस पण किती आहे पाहतोयस ना? गीतिका पण आज लवकर आली. बहुतेक सूरज येणार हे तिला माहीत होतं. बाबा म्हणाले. तिला माहीत नसावं. तसं असतं तर ती मला बोलली असती. तिने कॉलेजवरून निघाल्यावर मला मेसेज केला होता. देवांश. अच्छा. देव, ती तुला सगळं सांगते ना? आई म्हणाल्या. हो आई. देवांश बोलला. मग आरतीला असं का वाटत नाही रे? ती राहुलला किती घालून पाडून बोलते. आई म्हणाल्या.
आई, हे सगळं दादाच्या हातात आहे. वहिनी किती चुकली तरी तो तिला पाठीशी घालतो. त्याला आपण काय करणार? आपल्या समोर नाही पण मागून तरी त्याने तिला समजवायला हवे. नाहीतर प्रकरण हाताबाहेर जाईल. देवांश म्हणाला. म्हणजे? आई बोलल्या. म्हणजे काही नाही गं. ते वहिनी नंतर त्याचं ऐकणार नाही ना म्हणून बोलतोय. देवांश म्हणाला. अच्छा. बरं मी फ्रेश होऊन येतो. रेणू आली की सोबत चहा घेऊ. देवांश बोलला. हो चालेल. आई म्हणाल्या. देवांश रूममध्ये निघून आला. तो आला तेव्हा गीतिका झोपली होती. तो फ्रेश झाला आणि तिच्या शेजारी येऊन बसला. त्याने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. तो आडवा व्हायला जाणार इतक्यात गीतिकाचा मोबाईल वाजला. दीक्षाचं नाव दिसताच देवांशने कॉल रिसीव्ह केला आणि बाजूला आला. हॅलो गीतू, बरी आहेस का? काय झालं, तू अशी अचानक घरी निघून का गेली? सगळे होते म्हणून मी काही विचारलं नाही. पण तुला सूरजदादाची आठवण येत होती का गं? बोल ना काहीतरी. मी कधीची एकटीच बडबड करतेय. दीक्षा म्हणाली. दीक्षा, मी देवांश बोलतोय.
जीजू तुम्ही? सॉरी, ते मला वाटलं गीतिका आहे. काय करतेय ती? दीक्षा म्हणाली. ती झोपलीये. तुझं काही अर्जंट काम होतं का? देवांश बोलला. नाही जीजू, मी सहजच कॉल केला होता. ती आज खूप अपसेट वाटली म्हणून विचारायला कॉल केला. म्हणजे मला वाटलं की तिचा मूड नसताना आम्ही तिला चिडवत होतो ना, म्हणून ती निघून वगैरे तर आली नाही ना? दीक्षा म्हणाली. एवढं काय चिडवत होतात? देवांश बोलला. ते म्हणजे असं म्हणत दीक्षाने त्याला कॉलेजमधील किस्सा सांगितला. तो ऐकून देवांश हसायला लागला. डोंट वरी दीक्षा, तुम्ही चिडवलं म्हणून ती रागावली नसेल, कारण ती सकाळपासून नाराज आहे. तुझं गेसिंग बरोबर आहे, तिला सूरजची आठवण येत होती. पण आता काळजीचं कारण नाही, सूरज इकडे आलाय, देवांश म्हणाला. खरंच? पण कसं काय? गीतू तर मला काहीच बोलली नाही, दीक्षा म्हणाली. तिला स्वतःला माहीत नसावं. बरं चल, ती उठली की मी तिला कॉल करायला सांगतो, देवांश म्हणाला. हो चालेल, दीक्षा बोलली. बाय. दीक्षासोबत बोलून झालं तसं देवांशने कॉल कट केला आणि आत निघून आला. तो तिला मिठी मारून तिच्या शेजारी झोपून गेला. गीतिकाला जाग आली. देवांश तिच्या अंगावर हात टाकून झोपला होता. तिने अलगद त्याचा हात बाजूला केला आणि फ्रेश व्हायला निघून गेली. ती फ्रेश होऊन बाहेर येईपर्यंत देवांश उठून बसला होता. बाहेर पाऊस असल्याने हवेत गारवा पसरला होता. गीतिका कुडकुडत होती. गीत, किती कुडकुडतेस? थंडी वाजते का? देवांश म्हणाला. हो ना, काय यार, पावसाळा आहे की थंडी हेच कळत नाही, गीतिका वैतागत म्हणाली. आता कसं वाटतंय? देवांश तिला मिठीत घेत म्हणाला. देव, गीतिका म्हणाली. अरे रागवायला काय झालं? तुला थंडी वाजते म्हणून. बरं ऐक ना, मला सांग तुझा आवडता हिरो कुठला? देवांश तिला मुद्दाम छेडत म्हणाला. देवांशचा प्रश्न ऐकून तिच्या नजरेसमोर सकाळचा प्रसंग आला तसं तिच्या चेहऱ्यावर स्माईल पसरली. ती गालातल्या गालात हसू लागली. मला नाही कुणी आवडत, गीतिका म्हणाली. खरंच? देवांश. हम्म. पण दीक्षा तर मला सांगत होती. देवांश. दीक्षा? तिने तुम्हाला कशाला कॉल केला होता? चोंबडी कुठली, गीतिका म्हणाली. तिने कॉल तर तुलाच केला होता, पण तू झोपलेली ना म्हणून मी रिसीव्ह केला. पण त्यानिमित्ताने मला कळलं तरी की तुझा फेवरेट हिरो कोण आहे ते, देवांश बोलला. देव. हो तेच, मीच, देवांश म्हणाला. बॅड मॅनर्स असं म्हणायचं होतं मला, गीतिका. ओ, I am sorry बायको, यापुढे असं होणार नाही, देवांश म्हणाला. It's okay, it's okay, इस बार माफ कर दिया, गीतिका म्हणाली. Thanks गीत, देवांश तिच्या गालावर ओठ टेकवत म्हणाला. देव, गीतिका म्हणाली. सॉरी बाबा. बरं ऐक ना, देवांश म्हणाला. बोला. सूरज आलाय, आई सांगत होती तो पावसात भिजत आला. गीत, मला असं वाटतं तू परत एकदा विचार करावा. भाऊ आहे तो तुझा, त्याच्याकडूनही चूक होऊ शकते. तू अजून किती शिक्षा देणार त्याला? देवांश म्हणाला. मी त्याला राखी बांधणार आहे, गीतिका म्हणाली.
असं नाही गीत, तुला राखी बांधायची असेल तर मनापासून बांध, नाहीतर बांधू नकोस. राखी म्हणजे साधा दोरा नसतो. त्या रेशमी दोऱ्याने भाऊ बहीण यांचं प्रेमळ नातं बांधलं जातं. एक चुकला तर दुसऱ्याने सावरायचं असतं. आता तू चुकलाय तर बहीण म्हणून त्याला सावरणं हे तुझं काम आहे. तू ठरव काय करायचं ते, पण जे करशील ते मनापासून कर, देवांश म्हणाला. हम्म, गीतिका बोलली. बरं चल, मी फ्रेश होऊन येतो. आज रात मेरी पसंद का चायनीज खाना है, देवांश म्हणाला. वाव, मला रेणुदी बोलली. देव, आज मजा येणार, गीतिका म्हणाली. आपण फक्त खाण्याचाच विचार करा, देवांश बोलला. आलोच. देवांश फ्रेश व्हायला निघून गेला. थोड्या वेळात दोघेही आवरून खाली निघून आले. सूरज बाबांसोबत बोलत बसला होता. हाय सूरज, देवांश म्हणाला. हॅलो जीजू, कसे आहात? सूरज बोलला. मी मस्त. सॉरी, मला यायला लेट झाला. आज कॉलेजमध्ये इम्पॉर्टंट लेक्चर होतं, देवांश बोलला. It's okay, Suraj म्हणाला. बाकी घरचे सगळे कसे आहेत? आई, बाबा, काका, सोनाली, देवांश म्हणाला. सगळे मस्त आहेत. जीजू, मी थोड्या वेळात घरी जायला निघतो, सूरज म्हणाला. एवढ्या संध्याकाळी? काही गरज नाही. आजच्या दिवस इथेच थांब. बाहेर पाऊस पडतोय. रात्रीच्या काळोखात निघण्याइतकं काय अर्जंट काम आहे तुला? मी बोलू का बाबांसोबत? देवांश म्हणाला. नाही, नको जीजू. राहण्यासाठी नंतर केव्हा तरी येईन, सूरज म्हणाला. गीतिका, बाहेर ये. देवांश गीतिकाला हाक देतो. त्याचा आवाज ऐकून ती बाहेर आली. काय झालं? काही काम होतं का? गीतिका म्हणाली. सूरज रात्रीचं घरी जायचं म्हणतोय, समजव त्याला. देवांश डोळ्यानेच बाबांना खुणावतो. बाबा त्याचा इशारा समजून जातात. गीतिका बाळ, तुम्ही बोलत बसा, आम्ही आलोच. बाबा आणि देवांश आत निघून गेले. बाहेर भरपूर पाऊस आहे. आजच्या दिवस थांब, गीतिका मान खाली घालत म्हणाली. नाही, नको. तुला पाहायची इच्छा झाली म्हणून आलो. माझं काम झालं, मी निघतो, सूरज म्हणाला. भिजत जाणार तू, गीतिका बोलली. येताना पण भिजतच तर आलो, त्यात काय एवढं? डोंट वरी, मी नीट जाईन, सूरज म्हणाला. तरी पण I am sorry Geetu, extremely sorry. मी खूप चुकीचा वागलो. मी तरी तुझ्या बाजूने उभं राहायला हवे होतं. पण ताईमाई असं वागल्यानंतर माझी मती खुटली होती. शेजारपाजारचे नातेवाईक मंडळी आपल्या घरच्यांना वाटेल तसं बोलत होती, कुजबुजत होती. ते ऐकून माझी मनस्थिती खरंच खूप खराब झाली होती. मी तुझं ऐकून घ्यायला हवे होतं. सॉरी गीतू, असं परत घडणार नाही. प्लीज एकदा माफ कर. यापुढे तू दुखावली जाशील असं मी कधीच वागणार नाही. तू गेल्यापासून असा एकही क्षण गेला नाही की मी आणि आईने तुझी आठवण काढली नसेल.
आईला तिच्या वागण्याचा पश्चाताप होतोय. मला माहितीये आता वेळ निघून गेलीय, पण तरीही प्लीज, प्लीज एकदा माफ कर. आजच्या दिवशी तू राखी बांधली नाही तर माझ्या भाऊ असण्यालाही काहीच किंमत नाही. प्लीज गीतू, शेवटचं माफ कर. सूरज डोळ्यात पाणी आणून म्हणाला. तू आज इथून कुठेही जात नाहीयेस. बाहेर गारवा आहे, तू आत बस. एवढं बोलून गीतिका आत निघून आली. ती तडक रूममध्ये निघून आली. आत्तापर्यंत अडवलेले अश्रू गालावरून खाली ओघळले. ती हुंदकी देऊन रडू लागली. तिला तिच्या भावना असहाय्य होत होत्या. तेवढ्यात तिच्या खांद्यावर हात पडला. तिने डोळ्यातील अश्रू पुसले आणि मागे वळून पाहिलं. मागे देवांश उभा होता. त्याला पाहताच तिच्या भावना अनावर झाल्या. ती त्याला मिठी मारून रडू लागली. शांत हो गीत, रडू नकोस. देवांश बोलला. देव, मला खूप त्रास होतोय. गीतिका म्हणाली. म्हणून म्हणतोय, कर माफ त्याला. तो भाऊ आहे तुझा. आपली माणसं चुकतात म्हणून आपण त्यांची साथ सोडायची का? आज तो तुझ्यासाठी एवढ्या लांबून पावसात भिजत स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तुला भेटायला निघून आला. ते प्रेम असल्याशिवाय का? तूच विचार कर. देवांश म्हणाला. काय करू मी? गीतिका. सगळ्यात आधी रडणं बंद कर. तुझ्या ब्राउनी हार्टला त्रास होईल. देवांश म्हणाला. हम्म. गीतिका अश्रू पुसत म्हणाली. तू एक काम कर, नेहमीप्रमाणे तुझ्या हातून सूरजसाठी राखी बनव. तोपर्यंत मी सूरज सोबत बोलत बसतो. तुझं आवरलं की खाली ये. मी रेणूला ओवाळणीची तयारी करून ठेवायला सांगतो. देवांश बोलला. पण मी राखी कशी बनवणार? मी काहीच सामान आणलं नाही. गीतिका म्हणाली. मी आणलंय, त्या बॉक्समध्ये आहे. देवांश बॉक्सकडे बोट दाखवत म्हणाला. तुम्हाला कोणी सांगितलं मी दादूसाठी राखी स्वतः बनवते ते? गीतिका म्हणाली. तुझ्याशी रिलेटेड प्रत्येक गोष्टीची मला माहिती असते. जास्त विचार करू नको. पटकन आवरून घे, मी खाली आहे. देवांश हसत म्हणाला. हम्म, चालेल. गीतिका हसत म्हणाली. गीतिकाने आवरायला घेतलं. देवांश खाली निघून आला. तो सूरज सोबत बोलत बसला होता. रेणू आणि रिया किचनमध्ये खायला बनवत होत्या. साडेसात वाजून गेले तरी गीतिका खाली आली नव्हती. देवांश तिला बोलवायला रूममध्ये आला. गीत, किती वेळ? सूरजला राखी बांधायची आहे ना? बांधून घे. देवांश बोलत आत आला. तो आला तेव्हा गीतिका आवरत होती. तिला पाहताच देवांश हँग झाला. तो भान हरपून तिच्याकडे एकटक पाहू लागला. आवरून झालं तसं ती मागे वळली. देवांश तिच्याकडे टक लावून पाहत होता. तो एक एक पाऊल टाकत तिच्याकडे येऊ लागला तसं ती मागे मागे जाऊ लागली. देवांश तिच्या जवळ आला तसं तिने लाजून मान खाली घातली. देवांश तिच्या जवळ आला. त्याने तिच्या चेहऱ्यावर आलेले केस मागे घेतले आणि तिच्या गालावर ओठ टेकवले. तिचा स्पर्श होताच ती लाजून चूर झाली. गीत, आज रक्षाबंधन आहे. तू तर इतकी छान तयार झालीये की असं वाटतं. देवांश. देव प्लीज ना. गीतिका म्हणाली. प्लीज काय? एवढं छान दिसून आमच्यावर अन्याय करायचा आणि वर प्लीज म्हणून आम्हाला दूर करायचं? ये तो नाइन्साफी हुई ना गीत.
देवांश म्हणाला. सगळे खाली वाट पाहत असतील, गीतिका बोलली. ओ खरंच? देवांश बोलला. हम्म, ठीक आहे. आजचा पॉइंट नोट डाऊन कर. सबका हिसाब रखा जाएगा, देवांश तिला मिठीत घेत म्हणाला. त्याने तिच्या दुसऱ्या गालावर ओठ टेकवले आणि तिला घेऊन खाली निघून आला. रेणूने ओवाळणीची तयारी करून ठेवली होती. देवांश सूरजला घेऊन देवघरात आला. दादा बस, राखी बांधून घेते, गीतिका सूरजकडे पाहून हसत म्हणाली. तिला हसताना पाहून सूरजचे डोळे भरून आले. तो पाटावर बसला. गीतिकाने त्याला ओवाळलं आणि हातात राखी बांधली. सूरजने तिला ओवाळणी म्हणून पैसे घातले. आत्ताचं ठीक आहे, भाऊबीजेला मला मोठं गिफ्ट हवे, गीतिका हसत म्हणाली. तिचं आधीसारखं हक्काचे बोल ऐकून सूरजच्या चेहऱ्यावर स्माईल आली. नक्की, सूरज हसत म्हणाला. ओवाळणी झाल्यावर सगळेजण जेवायला निघून आले. सगळेजण एकमेकांशी गप्पा मारत जेवत होते. जेवून झाल्यावर थोड्या वेळात सगळे झोपायला निघून गेले. गीतिका नेहमीसारखं बोलायला लागल्यामुळे सूरज खूप खुश होता. त्या समाधानात त्याला झोप लागली. रात्री दोनच्या सुमारास देवांशचा मोबाईल वाजला. त्याने झोपेत कॉल रिसीव्ह केला. हॅलो, देवांशने फोन कानाला लावला. देवांश, राहुल बोलतोय. रसिका, राहुल भेदरलेल्या आवाजात म्हणाला. काय? देवांश थाडकन बेडवर उठून बसला. तो आहे त्या कंडिशनला घरातून बाहेर पडला. बाहेर मुसळधार पाऊस कोसळत होता, पण त्याला त्याचं भान नव्हतं. तो हाय स्पीडने कार चालवत होता. त्याला लवकरात लवकर पोहोचायचं होतं.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.